नमस्कार मित्रांनो. मित्रो, पौर्णिमेची रात्र होती. राहुल, गणेश, वसंत व बजरंग चारही मित्र, सर्व तरुण, 25 ते 30 वर्षाचं त्यांचे वय असेल. घनदाट जंगलातून आपल्या कारने प्रवास करीत होते. रात्रीचा 10 वाजेचा टाईम होता. चोपडा यावल रस्त्यावर त्यांना पोचायचे होते. रस्ता कच्चा होता. सातपुड्याचे घनदाट जंगल, बरीच ठिकाणी पाण्याचे डबके होते. आता हिवाळ्याचे दिवस. एकदा मेन चोपडा यावल रस्त्यावर पोचलो की चिंता नाही. अजून एक तास तरी लागणार होता मेन रस्त्यावर पोचायला. सर्वीकडे एकदम शांत वातावरण. एवढी भयान शांतता की गप्पा बंद झाल्या. एकदाचे जंगल केव्हा पार होईल असे सर्वांना झाले होते. गणेश गाडी चालवीत होता. बाजूला राहुल बसला होता. मागून वसंत म्हणाला, तरी मी तुमले सांगा होतं की रातना प्रवास करू नका रे भाऊ, पण काय ऐकतस तुम्ही? काय होत नाही, काय होत नाही. अरे भाऊ, घनदाट जंगल शे, जंगली प्राणी बिणी कवा आपल्यावर झडप मारी देईन, भरोसाच नाही. गणेश म्हणाला, देख, तू जास्त काही बोलू नको, पौर्णिमा शे, केवढा मोठा चंद्रप्रकाश आहे, काही चिंता करा नाही. वसंत म्हणाला, अरे भाऊ, ते खरंच आहे, पण वरती चांदमामा शे, पण खाले झाडनी कितली सावली शे, झाडसना सावलीमान काही दिखस का? वाघ शे का लांडगा शे का कोल्हा शे का अजगर शे, घनदाट जंगल आहे, केव्हा काय होईन भरोसा नाही भाऊ, जरा संभाळून चालव रे भाऊ गाडी. मग गणेश म्हणाला, हे बघ, तू काही जास्त बडबड करू नको, रातना टाईम शे आणि तू जास्त घाबरा ना आमले. मग राहुल म्हणाला, अरे बाबा जाऊ द्या, काही तुम्ही लावलेलं आहे. गणेश, मुकाट्याने गाडी चालव. मागून वसंत परत म्हणाला, हे बघ, बसून चालव रे भाऊ, काही दिकणं बिकणं ना तर गाडी थांबाडी लेवानी बरं. हां, नाही तर काही भरोसा नाही भाऊ, वाघ बी ना गाडीना काच बी फोडी टाकस. गणेश म्हणाला, अरे तू चुप ना रे भाऊ, काय आमले जास्त घाबरानं काम करा ना. चोपडा यावल रस्ता येईल, एकदा रस्त्याला लागणं का मग काही टेन्शनच नाही. अहो, थोडंसं जंगलना रस्ता शे, थोडंसं जरा सांभाळीसन चाला राय ना मी बी, तू काही काळजी करू नको. झालं, एकदम सर्व शांत. पुढे गणेश आणि राहुल, पाठीमागे वसंत आणि बजरंग बसलेले होते. सर्वांनी गप्पा करणं एकदम बंद करून दिला. सर्वांना भीती वाटत होती. सुमसाम वातावरण, सर्व शांत वातावरण, फक्त गाडीचा आवाज येत होता. आणि गाडी चालवता चालवता काय झालं, अचानक गाडी बंद पडली. बापरे, काय झालं? थंडी असल्यामुळे त्यांनी गाडीच्या खिडक्या बंद ठेवल्या होत्या. बाहेर खूप थंडी पडली होती. गणेश म्हणाला, बघ, मी बाहेर जातो, बोनेट उघडतो, काय झालं गाडीला बघतो. वसंत म्हणाला, अरे बाबा, बाहेर जाऊ नको बरं, वाघ बिघ जर आला तर खरंच मारीन रे तुला. मग गणेश घाबरला. गणेश म्हणतो की नाही नाही, आता काय गाडीतच बसून राहायचं का?
राहुल म्हणाला, अरे का बाबा, कर प्रयत्न कर जोरात. त्यांनी खूप प्रयत्न करून पाहिला, आतून चाबी फिरवायचा सर्व, काही नाही, गाडीचं सुरूच होत नाही. गणेशने सांगितलं, बघ, खाली उतरून पाहिल्याशिवाय काहीच समजणार नाही. तिघं म्हणाले, बाबा तुला खाली उतरला वाघ बिघ आला तर एकदम झडप मारील, नको नको, उघडू नको दरवाजा. मग आता काय करायचं? म्हणाले, नाही, मी उतरतो, खाली पाहतो. पण राहुलने त्याला काही उतरू दिलं नाही, त्याच्या हात पकडून घेतला. मग बसले. मग काय करायचं? मग गप्पा मारत बसा, काही इलाज नाही बस, सकाळ होईपर्यंत गाडीच्या खाली उतरायचे नाही रे बाबा, काय सांगता नाही येत. आता गाडीच बंद पडली, मग काय करणार? रात्रभर गाडीत बसून राहणं याशिवाय मार्ग नव्हता. मग त्यांना असं करा, आपण सीटवरती झोपून द्या. आता गाडी लहान होती, पण बसा, कोणी खाली झोपून द्या, पाय ठेवता तिथं, बस त्यांचं असं ठरलं. मग त्यांनी काय केलं, गाडीतले लाईट बंद करून टाकले, फक्त हेडलाईट सुरू ठेवली. लाईटाचे उजेड बघून कोणताही हिंसक प्राणी गाडीजवळ येणार नाही. जे होईल ते आता रात्रभर काही प्रयत्न करायचे नाही, दरवाजा उघडून कोणी बाहेर पडायचे नाही. बाहेर भयानक आवाज यायला लागले. बापरे, सर्व कान टोकरून पाहत होते, चारी बाजूने बघताय. आता गाडीतले लाईट बंद, फक्त हेडलाईट चालू होती. हेडलाईटच्या समोर काही दिसतो का? काही दिसलं नाही. आजूबाजूला झाडांमध्ये काही नाही, चंद्रप्रकाश होता, पण झाडाचे खाली सावली पडलेली होती, सावलीमध्ये काय समजणार? अजून भेसूर वाटत होतं वातावरण. चारींच्या अंगाला एकदम थरकाप झाला. काय करायचं? वाघ वगैरे आला तर दरवाजे वगैरे पॅक आहे ना, बरोबर, खिडक्या पॅक करून ठेवा. शांतपणे बसून पाहत होते आणि हेडलाईटच्या प्रकाशात त्यांना दिसलं दोन आकृती आल्यात. बापरे, बघता तर माणसं होते. तर अरे, कोणतरी माणसं आला, आपण मदत घेऊया. राहुल म्हणाला, चला त्यांना आरोळी मारतो. वसंत म्हणाला, बघ राहुल, काहीच बोलू नको, त्यांना येऊ दे जवळ. ते जवळ आले आणि सर्वच्या सर्व दचकले, चुप बसले एकदम चुप, कोणाच्या तोंडातून आवाजसुद्धा नाही. कारण त्या दोन आकृत्या आल्या, ते माणसं होते, पण त्यांचे चेहरे इतके भयान होते, असे चालत होते जसं काही त्यांच्यामध्ये जीवच नाही, प्रेत चालतो तसं. हळूहळू चालत ते गाडीजवळ आले. गाडीच्या भोवती घिरट्या घातल्या, सर्वीकडे पाहत होते, पण त्यांनी गाडीला हात लावला नाही. सर्व एकदम घाबरले, बापरे काय आहे? त्यांना समजून गेले की हे माणसं नाहीत, हे भुताटकी आहे. आता गाडीचा हेडलाईटच्या प्रकाश आले का त्यांचे भयान चेहरे पाहून एकदम यांना थरकाप झाला. परत ते बाजूला होऊन जायचे. बाजूला चंद्रप्रकाश, त्यांचा चेहरा एवढा नीट दिसत नव्हता, पण गाडीभोवती मात्र फिरत होते आणि इतका भेसूर आवाज काढला त्यांनी, मोठमोठ्याने किंकाळ्या मारल्यात, भेसूर आवाज काढला. सर्वांना वाटलं बापरे हे ओरडत आहे, भूत वगैरे तर नक्कीच भूत आहे. आणि यांचा आवाज ऐकून अजून दुसरे भूत आले तर बापरे. सर्वांना एकदम थरकाप सुटला. काय करायचं? सर्व डोळे विस्फारून पाहत होते. गाडीच्या बाजूला आले, उभे राहिले. सुरुवातीला यांना वाटलं ते चोर असतील, पण त्यांचे चेहरे बघूनच भयान चेहरे, बापरे हे काहीतरी भुताटकी आहे. पुन्हा गाडीभोवती 3-4 फेऱ्या मारल्या. चर्या चारी थरथर कापा लागले तर बापरे, जर यांनी दरवाजा उघडून मध्ये आले काय होईल की गाडीच्या काचा फोडल्या तर. सर्व श्वास रोखून पाहत होते, पण त्यांनी फेऱ्या मारल्या आणि ते घनदाट जंगलात परत निघून गेले. कुठे गेले? अदृश्य झाले, दिसलेच नाही. यांनी सुटकेचा श्वास सोडला. मग गप्पा मारत बसले, बापरे काय होतं ते? माणसं नव्हते, भूत होते.
आता काय करायचं? चारी विचार करतायत. 12 वाजून गेले. 12 वाजेपर्यंत काहीच नाही जंगलामध्ये, एकदम शांत. मग यांनी सांगितलं, बघ गाडीच्या लाईट कमी करून टाक, मंद कर, हेडलाईट तरी चालू ठेवा. बस हेडलाईट चालू ठेवले, गप्पा मारत बसले. 12 वाजले, 12:30 वाजले. आता काय करायचं? वसंत म्हणाला, तरी मी सांगत होतो तुम्ही ऐकणी, देख कसं कसं फसी घेतो आपण, आता कसं होईल, रातभर रात काढ आणि शिकपुरी कितला वाजणार तरी? राहुल म्हणाला, देख आता 1 वाजे घ्या, आता काय देख 2 3 3 4 वाजणं का लगेच मग काही भीती राहत नाही. आणि बघ भूताटकी वगैरे ना 3 नंतर ते भूतं दिसतच नाही म्हणे. गणेश म्हणाले, तुला कोणी सांगितलं, नक्की तुला माहिती आहे का? तो म्हणतो, अरे हो ब्रह्ममुहूर्त म्हणतात, ब्रह्ममुहूर्तात भूताटकी येत नाही. मग आता टाईमपास तर करावा लागेल. कोणाला झोप लागत नव्हती, गाडी तर फसलेली होती, काय करायचं असं विचार करता ते तेवढ्यात एकदम काहीतरी विचित्र आवाज आलेत. चरचर एकदम घाबरले. भेदरलेल्या नजरेने ते पाहू लागले इकडे तिकडे. समोर बघतात गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात 4 आकृत्या येत होत्या, काळ्या भोर आकृत्या. त्या माणसाने असे काही कपडे सारखं घातलेलं होतं की कपडे आहे का नुसतं पूर्ण अंग त्यांचे काळा काळं केसाळे का अस्वले, बायांचे बी तसंच काळ्याभोर आकृत्या त्यांच्या आणि काळेभोर केस, चेहरे एकदम भयान. हे समजून गेले की बापरे, याच्यात चारी 2 बाया आणि 2 माणसं आहेत आणि हे नक्की भूत आहेत. गाडीच्या जवळ आल्या, गाडीच्या बाजूने गेले. आता हेडलाईटच्या प्रकाश नव्हता, फक्त चंद्रप्रकाशात बाजूला गाडीच्या भोवती इकडे तिकडे उभं राहून पाहत होते, पण गाडीला कोणी हात लावत नव्हता. फिरत होते ते गाडीभोवती आणि इतकं विचित्र आवाज काढले त्यांनी. दोघं बायांचे केस मोकळे होते, एकदम चिटकीनच होत्या त्या. हे समजून गेले की चिटकीने काहीतरी भूत आहे ते. त्या आकृत्या इकडे तिकडे फिरल्या, कोणच दिल्या, संपूर्ण अंग त्यांचं काळं होतं, जसं काही काळे कपडे घातलेले का अस्वल होते का काय, पण चेहरे मात्र भयान होते, माणसाचेच चेहरे होते. राहुल म्हणाले, बापरे गाडीला हात लावायला नको, दरवाजा बिरवाजा उघडला की काचची खिडकी फोडली तर. बाहेरून आवाज आला, ए राहुल बाहेर ये ना. राहुल व सर्व एकदम दचकले, कोण असेल, बापरे याला राहुल यांना कसा दिसला? राहुल हळूच म्हणाला, माझा मित्र असेल. वसंत म्हणाला, गाडीतील लाईट बंद आहे, आपण खाली बसलोय, अंधार आहे मध्ये, आणि त्यांनी कसं ओळखलं की तू राहुल आहे मध्ये, काहीतरी भयानक आहे बाबा. परत थोड्या वेळाने बाहेरून बाईचा आवाज आला, भाऊ मला मदत करा, मी जंगलात वाट चुकले, वाघ मला खाऊन टाकीन रे बाबा, गाडीत घ्या मला, गाडीत घ्या. वर जोरजोराने रडू लागली. राहुल एकदम घाबरला, त्याने एकदम मान टाकली, अरे बेशुद्ध पडला का, एकदम निश्चित. गणेश म्हणाला, राहुल राहुल उठ. मागून बजरंग म्हणाला, अरे भाऊ वसंता तर घोरतो आहे. दोघं घाबरून गेलेले एवढे. मग दोघे गप्प बसले. तेवढ्यात बाहेर विचित्र आवाज येऊ लागले. पुन्हा आवाज आला, राहुल अरे दरवाजा उघडणार आहे, अरे बाबा मी संकटात सापडलेली, मला मध्ये घे. आता गणेश आणि बजरंगचं तर एकदम धडधड जीव करायला लागला की कोण आहे बाई? गाडीच्या काचेतून मध्ये पाहण्याचा प्रयत्न करत होते. इतके चित्र विचित्र चेहरे होते त्यांचे. बापरे, हे तर थरकाप झाला. यांना असं वाटलं की आपण बी आता हे दोघं बेशुद्ध पडले, आपणही बेशुद्ध पडू का काय? पण दोघं डोळे विस्फारून पाहत होते आणि एकदम स्थिर पुतळ्यासारखे बसून राहिले. फक्त डोळे फिरत होते यांचे की पाहताय बाहेर की ह्या आकृत्या कोण फिरतंय बाहेर. त्या बाईने परत आवाज दिला, हे राहुल, अरे दरवाजा उघडणार रे, अरे बाबा मी बाहेर एकटी सापडलेली, जंगल आहे, रात्रीची वेळ आहे, एखादं वाघ येईन तर मला खाऊन टाकीन रे बाबा, अरे मी रस्ता चुकून गेले, दरवाजा उघड, मला मध्ये घे गाडीत. आणि नंतर एकदम बेसूर हसण्याचा आवाज. दुसरी बाई बोलली, ते की नाही झोपून गेले असतील किंवा घाबरले असतील, तुझा आवाज काय जाणार आहे त्यांना, दरवाजा ठोक, गाडी जवळ आली का मागे सरकून जायचे. दोन काळ्या आकृती माणसासाठी होतं, त्या म्हणाला गाडी जवळ जाऊ नका, नाही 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 गाडीला हात लावू नका. हां, आणि ते मागे सरकले. मग ते समजून गेले की काहीतरी गडबड आहे, गाडीला का हात लावत नाही ते. त्यांना जरा विचित्रच वाटलं की भूताटकी आहे किंवा माणसं आहे, पण गाडीला का हात लावत नाही, गाडीभोवती काय फिरताय. पुन्हा त्यांनी एका बाईने पुन्हा आवाज दिला, राहुल अरे गाडीचा दरवाजा उघड, अरे राहुल मला मध्ये घे. पण राहुल तर बेशुद्धच पडला ना. फक्त गणेश आणि बजरंग तो आवाज ऐकत होते. दोघं थरथर कापत होते, काय करायचं, स्थिर पुतळासारखे बसून राहिले. काचेच्या खिडकीतून पाहत होते बाहेर. बाहेर ते आकृती इकडे तिकडे फिरल्यात. हे दोघं थरथर कापत होते, करायचं काय, डोळे विस्फारून पाहिलं गत्यंतर नव्हतं. मग ते
त्या चारही आकृत्या मग जंगलात निघून गेल्यात, दिसेनाशा झाल्यात. गणेशने मग
पाण्याची बाटली काढली, दोघांच्या तोंडावर पाणी मारलं. दोघं खळबळून उठले, काय झालं, गेले का ते, गेले का, भूत होते ते भूत. तर अरे बाबा मोठ्याने ओरडू नको, ती येऊन जातील. मग सर्व घाबरले. तर ते याच्यातून काय करायचे?
गणेश म्हणाला,
घाबरायचे नाही आता, आम्हाला काय केलं त्यांनी, अरे ते गाडी देत नाही, गाडीचा हात लावत नाही गाडीला, काय असा चमत्कार आहे. पण एवढं नक्की ते भूताटकी आहे का भास होतोय आपल्याला? अरे पण भास आपल्या चारींना कसा होणार? आणि आपण बघतोय ना बाहेर आले ते आकृती फिरताय, त्याशी गप्पा करतात. तेवढा पुन्हा एकदम भेसूर आवाज आला. गणेश म्हणाले, बघ कोणीच हालचाल करू नका आणि कोणी बोलू नका, चुप व्हा. बजरंग म्हणाला, बाबा त्यांनी जर आपली गाडी उलटी सुलटी करून टाकली तर आपण मेलोच. ओ बापरे, सर्वांच्या अंगावर सर्व काटा आला. बापरे, राहुल म्हणाला, खरंच सांगता नाही येत. अरे बाबा भूतामध्ये खूप ताकद असे, नुसती उलटी सुलटी नाही, ते गाडी उचलून फेकू शकतात, मग आपण मेलोच समजायचं. अंधाऱ्यात चंद्रप्रकाश असला तरी झाडांच्या खाली इतका अंधार होता, अंधारात ते गायब झाल्या. मग हे म्हणाले, बघा गप्प बसा, काहीच बोलू नका. मोबाईलचं मध्ये यांनी टाईम बघितला, बापरे 2:30 वाजलेले. तेवढ्यात कोल्हे ओरडू लागलेत. गणेशने काय केलं, पुन्हा गाडीचा हेडलाईट सुरू केला. उजाडात बघता अरे कोल्हे कोल्हे कोल्हे, बस 5-6 कोल्हे इकडून तिकडून इकडून तिकडून पळाले. ते बघण्यामध्ये ते भीती विसरूनच गेले. लगेच कोल्हे निघून गेले. त्या सकाळ होण्याची सर्व वाट पाहत होती. तेवढ्यात वाघाची डरकाळी आली. अगदी जवळच वाघ असेल. चारींच्या अंगाला परत थरकाप सुटला. बापरे, भूताच्या तावडीतून सुटलो आपण, आता का वाघाच्या तावडीत सापडतोय.
बापरे, वाघ आला तर! अरे गणेश, लाईट बंद कर, लाईट बंद कर. गणेश म्हणाला, अरे लाईट दे ना, लाईट, लाईट जर चालू असला ना आपल्याला लाईटाच्या प्रकाशात अरे वाघोबाचे दर्शन होईल. वसंत, अरे बाबा, भूताचे दर्शन झालं ते का कमी झालं का? आता वाघोबाचे दर्शन, बापरे, काही खरं नाही आज. पुन्हा वाघाच्या अगदी जवळून डरकाळली. सर्वांच्या एकदम काळजाचे पाणी झाले, पण वाघ दिसला नाही. झाडातून पळापळीचा आवाज आला फक्त, बस. मग नंतर एकदम शांत वातावरण. 3 वाजले. आता चंद्र मावळतीला आला होता. राहुल वसंत म्हणाले, उजेड पडल्याशिवाय गाडीच्या बाहेर उतरायचे नाही, जे होईल ते. शांत बसले. आता यांच्यामध्ये त्राणसुद्धा नव्हता. इतके घाबरलेले होते ते की बापरे, केव्हा सकाळ होईल एकदाची. 3 वाजले, मग 4 वाजले, 5 वाजले, हिवाळ्याचे दिवस 6 वाजले तरी अंधार गुडूप. मग 6:15, 6:30 झाले. 6:30 झाल्यावरती उजेड पडायला लागला. हो बापरे, उजेड पडायला लागला रे, सर्वांना आनंद झाला. 7 वाजून गेले तरी कुणाची हिंमत नाही की गाडीच्या खाली उतरायची. मग वसंत म्हणाला, बाबा रे, अरे बाबा, मला जोराची लघवी लागलेली, चला चला उतरा आता, काही नाही, 7 वाजून गेलेले, उजेड पडून गेलेले ना बघा. मग काय, पटापट त्यांनी दरवाजे उघडले, बाहेर गेले सर्व आजूबाजू. अरे बाबा, लांब जाऊ नका, घनदाट जंगल आहे, एखादा हिंस्र प्राणी लपलेला असेल, तो परत आपल्या अंगावर येईल. झाला. मग सर्व मोकळे झाले. मोकळे होऊन परत आले गाडीजवळ. गाडीपासून ते लांब गेलेच नव्हते. गणेश म्हणाला, बघ, त्याने गाडीचं बोनेट उघडलं, बघतो तर सर्व व्यवस्थित आहे, काहीच नाही. मग गाडी का बंद पडली? सर विचार करू लागले.
गणेश गाडीत बसला आणि त्याने गाडी सुरू करून पाहिली आणि लगेच गाडी सुरू होऊन गेली. बापरे,
वा, सर्वांना एकदम आनंद झाला. पटापट
सर्व गाडीमध्ये बसलेत.
राहुल बाजूला बसला गणेशच्या आणि वसंता आणि बजरंग मागे बसले. मागे बसल्यावरती मग गाडी सुरू झाली. आले रस्त्यावर. अर्धा तासाचे बी अंतर नव्हतं तेवढा चोपडा यावेळेला रस्ता आला. लागले रस्त्याला. त्यांची सर्व भीती दूर चालली गेली. बापरे, काय भीतली होती रात्री, खरंच भूत होते का ते, का आपल्याला भास झाला, का आपल्याला स्वप्न पडलं? तेवढ्यात राहुलच्या लक्ष गेलं, अरे गणेश, अरे काय मनुष्य तू, अरे तू गणेश आहे स्वतः, मागे हा बजरंग बसलेला आहे आणि बघ तुझ्या गाडीवरती दोन मूर्ती आहेत. कशाच्या? गणेशजींच्या मूर्ती, इकडे बजरंगची मूर्ती. बापरे, जय हनुमान, जय श्रीराम असं म्हटलं. त्यांनी लगेच नमस्कार केला. गणपती नमा. सर्वांनी लगेच गणपती नमा, जय हनुमान, जय श्रीराम म्हणायला लागलेत. राहुल म्हणाले, बघा, ह्या दोघं मूर्त्या होत्या ना, म्हणून त्यांनी गाडीला हात लावला नाही. फोटो बेसला ना तरी कोणत्या भूताची हिंमत नाही तिथं समोर येण्याची. गणेशला बी खूप आनंद झाला. गणेश म्हणाला, हो, माझ्या वडिलांनी सांगितलं होतं की गाडीमध्ये गाडी घेता बरोबर या दोन मूर्त्या आम्ही मध्ये लावल्या आणि बघ गाडीला चारी बाजूला देवाचे फोटो चिटकवलेले आहेत. अरे हो, खरं आहे. पण खरंच या फोटोमुळे आपण वाचलो का? ते भूत होते का कोण होते, का जंगली लोक होते, का आपल्याला भास झाला, का स्वप्न पडलं भीतीमुळे, का भीतीमुळे आपल्याला भास झाला? जाऊ द्या, जे असेल ते, पण काही असो, परमेश्वर कृपेने आपण आज मोठ्या संकटातून वाचलं. चारींना आनंद झाला. बस, आनंदाच्या भरात मग त्यांनी पुढे आले, पुढे आले तर एक रस्त्यावरती एका ठिकाणी हॉटेल होती, तिथं उतरले, गरमागरम चहा पिले, गाडीत बसले. त्यांना असं वाटलं, बापरे, आपण फार मोठ्या संकटातून वाचलो. आनंदाने मग तिथून निघाले.
सरळ चोपडा, चोपड्यावरून सीधा अमळनेर, त्या अमळनेरवरून त्यांच्या मित्राकडे गेले होते. सातपुड्याच्या घनदाट जंगलात त्यांचे मित्र राहत होतात, तिथं गेले होते आणि ते 2 दिवस राहून ते वापस येत होते. पण वापस येताना त्यांनी न घाबरता, आता 2 दिवस जंगलात राहिल्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आपलं घरच आहे, त्यासाठी बिनधास्त ते रात्रीच्या वेळेला परत येण्यासाठी निघालेले होते. मित्रांनो, ते संकट होतं का भीतीमुळे त्यांना भास झाले. गाडी बंद पडली, मग गाडी लगेच सुरू कशी झाली? हा हे पण मोठं आश्चर्य आहे. खरं काय काय समजायचं का भीती का अंधश्रद्धा, जे असेल ते. संकटातून चारही मित्र वाचले, हेच सर्वात महत्त्वाचं त्यांचं भाग्य. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच, तोपर्यंत गुड बाय.